नमस्कार. आज वसईमध्ये टीडीसी बँकेद्वारे मी उद्योजिका बनणार ह्या किरण मॅडमच्या बॅनरसोबत वसईतील ज्या महिला उद्योजिका स्वतः बनवू इच्छितात आणि काही महिलांना उद्योजिकाविषयी काही प्रेरणा आणि काही टिप्स पाहिजे होत्या, त्यासाठी ठाणे जिल्हा बँकेचे चेअरमन पाटील साहेब आणि त्यांच्यासोबत संपूर्ण टीम ह्या ठिकाणी आलेली आहे. पाटील साहेब ह्या सर्व कार्यक्रमाविषयी काय सांगतात ते आपण ऐकूया. सर नमस्कार.
नमस्कार, बोला.
सर, आज जो महिलांचा हा मेळावा भरवलेला आहे ह्याचं मुख्य उद्दिष्ट काय?
याचं मुख्य उद्दिष्ट असं आहे की आपल्याला वसईमधला आणि पूर्ण ठाणे पालघर जिल्ह्यामधला महिलांना उद्योजिका बनवायचं आहे. याच्यासाठी बँक फायनान्स करायला करायला तयार आहे. मूळ उद्देश असा असतो की उद्योजिका बनतात तर त्या आमच्या महिलांनी जे प्रोडक्ट बनवलं आहे त्याला मार्केटिंग कसं मिळालं आहे हा मूळ अडचण असते. त्या अडचणींवर मात करण्यासाठी आमच्याकडे सचिन सर आहेत, सचिन राठोड सर, ते तुम्हाला अधिक माहिती देतील.
सचिन सर, महिलांनी जेव्हा उद्योजिका बनायचं असते ते महिलांसमोर काय काय मोठे प्रॉब्लेम असतात?
नमस्कार. ॲक्च्युली सगळ्यात मोठा प्रश्न असतो की त्यांचं स्केल पहिले कसं असतं, आपलं घरगुती लेवलवर सगळं चाललेलं असतं, त्यांना स्केलअप करणं फार कठीण जातं. बेसिकली मार्केट जो असतो ना त्याच्यामध्ये ते स्प्रेड करू शकत नाही, जे एक प्लेसमेंट असतं प्रोडक्टचं ते त्या करू शकत नाही. त्यासाठी आमची कंपनी त्यांना पूर्ण अश्युरन्स देते की आमची फुल टीम त्यांना मदत करेल की त्यांनी जे बनवलेले प्रोडक्ट आहेत त्यांचं पूर्ण बायबॅक कम्प्लीट रिटर्न ॲग्रीमेंटमध्ये आम्ही त्यांचं प्रोडक्ट घेणार आणि आम्ही त्या ब्रँडचं पूर्ण मर्चंडायझिंग, प्लेसमेंट आणि त्यांचं मार्केटिंग पूर्ण करणार. त्यामुळे होणार काय की त्यांचा जो बिझनेस आज छोट्या लेवलवर आहे ते एकदम त्या मोठ्या लेवलवर नेऊ शकतात. आणि ठाणे जिल्ह्यांचे जे चेअरमॅन साहेब आहेत, पाटील साहेब, आज प्रत्यक्ष स्वतः इथे आलेत, त्यांची पूर्ण टीम घेऊन आलेत आणि त्यांनी त्या गोष्टी स्केल वाढवण्यासाठी जो लागणारा पेमेंट्स आहेत किंवा लोन आहेत किंवा जे कर्ज लागणार आहेत त्याच्यासाठी त्यांनी अश्युरन्स दिला आहे. ही फार मोठी गोष्ट आमच्या ग्रुपसाठी आहे आणि त्याचे आम्ही मनस्वी अभिनंदन आणि आभार मानतो. आणि त्या गोष्टी घडण्यात आल्या तर यांच्यापैकी बऱ्याच असे 90% लोक आहेत की जे स्केलअप होऊन मोठ्या उद्योजिका बनवू शकतात. तर आजच्या दिवसात जो सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम आहे की जो मार्केटिंगचा, तो आम्ही त्यांना सॉल्व आउट करून देतोय. त्यांना पूर्ण क्वालिटी कंट्रोलपासून तर मॅन्युफॅक्चरिंगपर्यंत, तर प्रोक्युरमेंटपासून तर शेवटी डिलिव्हरीपर्यंत टोटल आम्ही त्यांना गायडन्स देतो आणि त्यांना अश्युरन्स देतो. तर त्यामुळे I wish की सगळ्या जे छोट्या लेवलवर आज काम चालू आहे ते एक प्रचंड मोठ्या लेवलवर काम जाऊ शकतं आणि त्यासाठी ठाणे जनता बँकेच्या आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचे आणि चेअरमॅन साहेबांचे आम्ही मनस्वी आभार मानतो. Thank you very much.
महिला जेव्हा काही बिझनेस करायला उतरतात तेव्हा त्यांच्यासमोर घर सांभाळणे आणि बिझनेस सांभाळणे ही मोठी तारेवरची कसरत असते. ह्याच्यातून तुम्ही त्यांना दुसरं काही वेगळ्या प्रकारे त्यांना काही नॉलेज देता का?
बघा, असं आहे की डेफिनेटली आपण आज महिलांना जर बघितलं तर they are doing both the duties. घर सांभाळणं आणि बिझनेस किंवा नोकरी सांभाळणं ही फार मोठी कला आहे आणि ती उपजत देवाने दिलेली देणगी आहे स्त्रियांना की they manage at maximum level. आज आपल्याकडे आपण जर बघितलं तर they are more capable than us, but फक्त त्यांना प्लॅटफॉर्म नाही आहे. त्यांना आम्ही मॅनेजमेंट स्किल शिकवतो की जर तुम्ही तिथे फक्त काम करणं महत्त्वाचं नाही, काम करून घेणं पण फार महत्त्वाचं आहे. So they believe, they should believe, they should come in the system. सिस्टममध्ये आल्यानंतर काय होईल की त्यांना ॲटलिस्ट आपण कसं फ्री राहू शकतो, आपली घरचं पण मॅनेजमेंट, घर पण नको आपलं त्रासमध्ये जायला, मुलाबाळांकडे लक्ष देऊन आपण बिझनेस कुठल्या प्रकारे मोठा करू शकतो, त्यासाठी त्यांना आम्ही ते पण मार्गदर्शन करतो, सो that ते एक चांगला लाईफ आणि चांगला बिझनेस एन्जॉय करू शकतात.
आपल्यासोबत किरण मॅडम देखील आहेत. किरण मॅडम, तुम्ही आता महिलांना इथे मार्गदर्शन सर्वांना केलेलं आहे. तुम्ही आजच्या ह्या मार्गदर्शनमुळे कसे खुश आहात की कसं काय वाटतं मला?
सर, मी खूप जास्त खुश आहे, कारण की मी आज जर का उद्योजिका किंवा माझं बचत गट समृद्धी महिला बचत गट उद्योजिका असेल तर ते फक्त ठाणा मध्यवर्ती कॉपरेटिव्ह बँकमुळे. कारण 2007 पासून त्यांनी जो मला सपोर्ट दिलेला आहे, असे खूप सारे प्रश्न आले, त्यांनी म्हणजे मॅनेजर माझ्या बरोबर बसून मला अकाउंटिंग पण शिकवतायत, मला माझी रिटर्न फाईल करायला मदत करतात, माझं पॅन कार्ड काढायला मदत करतात आणि आज एका बचत गटाला इंटरनॅशनल लेवलला नेण्यासाठी ठाणा बँकेनेच आम्हाला मदत केलेली आहे आणि त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे बँकेचे. आणि आज बचत गट आमच्या ठाणे बँकेमध्ये 40,000 महिला बचत गट आहेत आणि ते सगळं सांभाळतात आपले मुकडे मॅडम आणि प्रत्येक ब्रँचचे मॅनेजर आणि संचालिका आणि हे लोक. पण एकदम ग्राउंड लेवलच्या ज्या महिला त्यांच्याकडे येतात, ज्यांना काही नॉलेज नसतं, त्यांना ते म्हणजे हे शिकवतात, फायनान्स कसं मॅनेज करायचं, बुक कसं मॅनेज करायचं. आणि आज मोठा स्टेप ठाणा मध्यवर्ती बँकेने घेतलेला तो म्हणजे यांना बिझनेस शिकवायचा. बिझनेसच नाही शिकवायचं, त्यांचं घर मोठं वाढवायचं, त्यांना एक उद्योजिका आणि मोठ्या लेवलवर, आणि आम्ही लवकरच करोडोंमध्ये काम करणार आहे सर.
असं बोललं जातं की 10 किंवा 5 महिला आल्या की त्या ठिकाणी काम चालू होते, पण त्यानंतर झगडा देखील होतात. तुम्ही एवढ्या महिलांना इतके दिवस कसे काय सांभाळता? कोणतं skill आहे तुमच्याकडे?
सर बघा, we only believe in collaboration. म्हणजे माझ्याशी कोणी भांडायला आला ना तरी पण मी तिला मिठी मारून कोलॅबरेट करेल, क्यों झगड़ा करके साथ में मिलकर काम करेंगे, यही प्रिन्सिपल पर आम्ही आजपर्यंत वरती जातोय. आणि मेन गोष्ट, जिथे तुम्हाला वाटतंय की 5 महिला आली की भांडण, पण तुम्ही हे विसरताय की 5 एक दुर्गा असते, एवढं काम करू शकते. 5 दुर्गा आल्या तर तुम्ही बघा काय जग बदलणार आहे. आणि बी पॉझिटिव्ह. आणि श्रावण महिना आहे, आमचा संगम झालेला आहे, आमच्या बरोबर फायनान्ससाठी ठाणा मध्यवर्ती बँक आहे, मार्केटिंगसाठी आमचे सचिन सर आहे आणि आम्ही सगळे बचत गट आहे, असे तिघं मिळून एक समाजामध्ये वेगळी एक इमेज घडवणार आहोत आणि महिलांचं खरोखर रीत्याने सक्षमीकरण झालंय हे आमची ठाणा मध्यवर्ती बँक दाखवणार आहे सगळ्यांना.
आता टीडीसी बँकेने सर्वांना मदत करायची ठरवलेली आहे, परंतु रोज महिलांशी ज्यांच्याशी संपर्क येतो अशा टीडीसी बँकेच्या मॅनेजर ह्या आपल्यासोबत आहेत. ह्या काय बोलतायत ते आपण ऐकूया. मॅडमजी नमस्कार.
नमस्कार. टीडीसी बँकेतर्फे आम्ही एक मी उद्यमिनी असा
सोडा तुम्ही.
उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे आणि यामध्ये आम्हाला ओम शक्ती कॉर्पोरेशनचे प्रोप्रायटर सचिन राठोड, त्यानंतर समृद्धी महिला बचत गटाच्या अध्यक्षा किरण बडे मॅडम आणि आमची बँक अशा आम्ही संयुक्त विद्यमाने आम्ही हा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. तर आधी आम्ही वसईपासून हे सुरुवात करतोय, वसई तालुक्यात. तर संपूर्ण आम्हाला पालघर आणि ठाणे दोन्ही जिल्हे कव्हर करायचे आहेत त्याच्यामध्ये. तर उद्योजिका म्हणजे घरगुती स्वरूप जे आहे ते आम्हाला आता इंडस्ट्रीमध्ये डेव्हलप करायचं आहे. तर यासाठी आम्ही टीडीसी बँकेतर्फे एक फायनान्स देणार आहोत त्यांना. त्याच्यामध्ये CMEGP किंवा बचत गटामार्फत जे आम्ही 7 लाख त्यांना कुठलेही कोलॅटरल सिक्युरिटी न घेता 7 लाखापर्यंत जे आम्ही कर्ज देतो, तर त्यामार्फत असा आमचा विचार आहे करण्याचा. तर त्यासाठी पूर्णपणे सहकार्य करण्यास बँक तयार आहे.
महिलांनी आपलं कामकाज चालू केलं आणि काही दिवस हप्ते भरण्यासाठी त्यांना जर का त्रास झाला तर त्यांना तुम्ही कोणत्या प्रकारे सूट देणार आहात?
याच्यामध्ये तसं सर, आता आम्ही जवळजवळ दरवर्षी साधारण 70 कोटीचं फायनान्स करतो बचत गटांना. पण अशी वेळ आमच्याकडे आली नाही, कारण मुळातच महिला या प्रामाणिक असतात आणि आत्तापर्यंत साधारण 109 कोटी जर आमचा कर्ज व्यवहार आहे तर 109 कोटीमध्ये फक्त आमचा 19 लाख थकबाकी आहे. तर मला वाटत नाही की अशी वेळ येईलच, कारण महिला या हप्ते भरण्यात प्रामाणिकपणा करतात आणि म्हणूनच ही योजना आम्ही बचत गटांसाठी यशस्वीपणे राबवू शकलो.
तर मॅडमचं देखील म्हणणं ऐकल्यानंतर असं वाटते की महिलांना आजपर्यंत त्यांचा एक रेकॉर्ड आहे की महिलांना जेव्हा जेव्हा आम्ही लोन दिलेलं आहे तर महिलांनी काम करून प्रामाणिकपणे आमचे हप्ते देखील भरलेले आहेत. त्यामुळे आज आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात महिलांना मदत करण्यासाठी बँकेने देखील ठरवलेलं आहे. तर आजच्या ह्या मेळाव्यामध्ये टीडीसी बँकेने सर्व महिलांना एक शाश्वती दिलेली आहे की तुम्ही फक्त काम करण्यासाठी तयार व्हा, तुमच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे राहू, जो काही फायनान्स लागेल तो आम्ही देऊ. आणि त्यासोबत सचिन सर हे त्यांना योग्य प्रकारे गायडन्स देखील देत आहेत. त्यामुळे किरण मॅडम बोलत आहेत की आमच्या महिला ह्या खरोखर आता कामामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणीला सामोरं जाण्यासाठी देखील तयार आहेत, कारण आमच्या सोबत बँक आणि सचिन सर आहेत, त्यामुळे आम्ही चांगल्या प्रकारे काम करू. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे सह अब्दुल कलाम, नमस्कार.